परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेवीस मे. व्यस्त जीवनातही मनःशांती शक्य. सध्याचे जीवन खूप धावपळीचे झाले आहे. आपल्या सर्वांनाच अनेक प्रकारच्या धावपळीतून जावे लागते. प्रत्येकाला चिंता, काळजी, दुःख, संघर्ष अशा गोष्टींना कधी ना कधी सामोरे जावेच लागते. संत सत्पुरुषांचे लौकिक जीवनसुद्धा याला अपवाद नाही, पण संसारातील कर्तव्यांबरोबर नियमित साधना करून संत आत्मबोधात राहतात. ते विवेकाने देह, मन, बुद्धीपासून अलिप्त असतात. त्यामुळे नित्य आनंदरूप आत्मतृप्त राहू शकतात. माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ हे संसारी संतच होते. प्रपंचातील सर्व जबाबदाऱ्या त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडल्या. या जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांनी पारमार्थिक साधनांकडेही तितक्याच किंबहुना अधिक तीव्रतेने लक्ष दिले, कारण संसाराच्या मर्यादा, अपूर्णता ते समजून होते. ते नेहमी म्हणत, संसारावर माझा एक टक्का देखील विश्वास नाही. साधनेसाठी वेळ देता यावा म्हणून कितीतरी काळ ते पहाटे तीन वाजता उठून तीन साडेतीन तासांची ध्यानाची बैठक करत. आपल्याला एखाद्याचे भव्य उदात्त जीवन दिसते, त्यामागे त्या व्यक्तीचे अपार कष्ट दिसतात. आपण तो आदर्श समोर ठेवावा. मनाने पक्के ठरवावे की समोर जी अडचणीची परिस्थिती आहे ती माझ्या शक्तीपेक्षा कमीच आहे, तरच आपण त्या परिस्थितीला योग्य प्रकारे तोंड देऊ शकतो. नाहीतर समोर येणारी प्रत्येक प्रतिकूल गोष्ट डोकेदुखी होऊ शकते. आपण आत्ताच्या क्षणाला संपूर्ण जीवनाची काळजी करू नये, तर आजच्या दिवसातील सर्व कामे मी जिद्दीने, कर्तव्य भावनेने, ईश्वरार्पण बुद्धीने प्रेमपूर्वक करीन असे ठरवून आजचा दिवस पार पाडावा. असे रोज करावे. विचार सातत्य आणि आचार सातत्याला परमार्थात खूप महत्त्व आहे. आपल्या वाट्याला आलेले काम निष्ठेने करत असतानाच साधनाही करावी. तन मन धनाने ईश्वरार्पण भावाने कर्म करत असताना होणारी चित्तशुद्धी साधनेला बळकटी देते. आवडीने मनापासून केलेले स्वधर्म कर्म आपल्याला आणि इतरांनाही समाधानकारक ठरते, उत्साहवर्धक ठरते.
आपण करत असलेल्या कर्मात जर सबबी शोधू लागलो तर तो पलायनवाद ठरेल. अशावेळी मन उद्विग्न झाल्याखेरीज राहणार नाही. म्हणून Dnyaneshwar maharaj म्हणतात त्याप्रमाणे, तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरोनी मज अर्पावी, परी चित्तवृत्ती विन्यासावी आत्मरूपी, अशा भावाने राहावे. त्याचबरोबर ध्यानधारणा, सद्ग्रंथांचे थोडेफार वाचन, मनन, श्रवण या सर्व गोष्टी शक्य तितक्या नियमित कराव्यात. नियमित साधनेनेच मन हळूहळू स्थिर, शांत व्हायला मदत होते. संतांच्या मुखातून श्रवण फार भाग्याने घडत असते. त्यांच्या पवित्र सहवासात रोजच्या दिवसभरातील काही काळ निश्चितपणे व्यतीत करावा. नाहीच जमले तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्यांच्या सहवासात राहावे, श्रवण करावे. त्या योगाने मनाला जी प्रसन्नता लाभते ती उर्वरित जीवनक्रमावर चांगला परिणाम करणारी ठरते. मन शांत राहून रोजची धावपळ, गडबड, काहीतरी होणारा संघर्ष यामध्ये आपणही अलिप्त, आनंदी राहू शकतो. अर्थात हा अभ्यास दीर्घकाळ करावा लागतो. ही प्रक्रिया बराच काळ चालू राहते. हळूहळू आपला धावपळीचा दिनक्रम आणि साधना यांची योग्य सांगड घातली जाऊन सद्गुरुकृपेने आपली जीवननौका बोधाच्या दिशेने मार्गस्थ होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.